कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.
खरं म्हणजे तुम्हाला माहिती असेल, आम्ही 6 महिन्यापूर्वीच DEVGAD तालुक्यात सुद्धा अवैध दारू असेल, गांजा असेल, चरस असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे येतं आणि युवा त्याच्यामध्ये भरडले गेले आहेत. हा याच्यासाठी आम्ही मोठा मोर्चा काढलेला आणि त्या उपयोगीच्या याच्यामध्ये आम्ही त्याचा मोर्चा नेलेला आणि त्याच्यानंतर कारवाई करतो म्हणून नेली, त्यामध्ये कारवाई काय झाली नाही. खरं म्हणजे कालची जी कारवाई आहे ती हेतू पुरस्कार आहे. कुठचा तरी हेतू ठेवून एखादी कारवाई करतो त्यावेळी ते हेतू पुरस्कार कारवाई होते. त्यामुळे त्यामागे कुठचा हेतू पालकमंत्र्यांचा आहे हा बघणं खरं म्हणजे गरजेचं आहे. त्या जे आरोपींना पकडलं गेलं त्यांचा कालच्या कालच जामीन झाला आहे. जेवढा त्यांनी आकळतेपणा दाखवला पालकमंत्र्यांनी ह्या कारवाईमागे, ती कारवाई झाल्यानंतर त्यांचे 5-6 तासात जामीन होतात. म्हणजे तुम्हाला कारवाई करायची होती ती पूर्ण जाणीवपूर्वक करायची होती का? त्यांचे जामीन झाले. तुम्ही जो पालकमंत्री त्या ठिकाणी जातायत आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्यावरती कारवाई होते आणि त्यांचे रात्री जामीन होतात आणि ते घरी जातात, याच्यामागे कारण काय? म्हणजे पकडायचं आणि सोडायचं होतं की काय? हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ही दिखाऊपणासाठी कारवाई करू नका. जर कारवाई केलात तर त्यांचं अभिनंदनच आहे, पण तुमचेच देवगडमधले नरे असतील, सावंतवाडीतला तुमचा शहर प्रमुख असेल, हे भाजपचे मेन जबाबदार पदाधिकारी यांचे दारू अड्डे आहेत, काही जणांचे मटका अड्डे आहेत, तुम्ही स्वतःच्याच पदाधिकाऱ्यांचे अड्डे आहेत ते, तुम्ही कोण कसं काय तुम्ही त्याच्यावरती कारवाई करणार ते सांगा. आम्ही तुम्हाला नावं जाहीर केलेली आहेत. पालकमंत्र्यांनी त्याच्याकडे जाऊन धाडी माराव्यात, या माणसांकडे जाऊन का मारू नयेत? पुढे त्यांनी सांगितलं, आजची प्रेस घेतली मी, एक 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 धाडी मारतायत. बघतो आम्ही सावंतवाडी शहर प्रमुखवर धाड मारतात का, इथल्या नरेवरती धाड मारतात का? कारण जेवढा जुगारामुळे एखादा युवक ची तब्येत हे होत नसेल तेवढा दारूमुळे फरक पडतो आहे, अवैध दारूमुळे फरक पडतो आहे, स्पिरिट मिक्स केलं जातं त्याच्यामध्ये आणि डायरेक्ट जीवाला धोका येतो आहे. आणि ह्या युवकांना धोका खरा म्हणजे दारू आणि अंमली पदार्थावरती आहे आणि असल्या गोव्याच्या दारूंना बंदी घातली पाहिजे. आणि ह्यांच्याच भाजपचे पदाधिकारी ही दारू विकतायत, त्यामुळे ह्यांच्यावरती आधी बंदी घाला, नाही तर ह्यांच्यावरती धाडी मारा, म्हणजे तुम्हाला समजेल किती दारू त्यांच्याकडे आहे ती. लाखो रुपयाची दारू त्यांच्याकडे असते स्टॉकमध्ये. त्यामुळे ह्यांच्यावरती धाडी मारून तुम्ही आधी करा. आणि तिसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये गृहमंत्रालय निष्क्रिय त्यांनी सिद्ध केली आहे. गृहमंत्रालयाची गृह खातं हे निष्क्रिय ठरलं आहे असं त्यांनी आज सिद्ध केलं पालकमंत्री. कोणाचं आहे गृह खातं? बीजेपीच्या मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यांचं खातं पूर्णपणे फेल ठरलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, पूर्णपणे निष्क्रिय ठरलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ही भूमिका लोकांपर्यंत नितेश राणेंनी नेलेली आहे.
त्यामुळे आपलंच गृह खातं कसं असक्षम आहे, गृह खातं काहीच करू शकत नाही. त्यांनी आजच्या प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं आहे की पोलिसांना मी नाही केलं तर मी परत धाडी टाकणार. म्हणजे तुमचं पोलीस खातं निष्क्रिय आहे पूर्णपणे, हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे आतापर्यंत. पालकमंत्री म्हणून तुम्हाला गृह खातं इथले SP इथले पोलीस विचारत नाहीत, तुमची किंमत नाही असं तुम्ही स्वतःहून सिद्ध केलेलं आहे.
सर, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका ह्याच्यावरती अवैध धंदे बंद झाले पाहिजेत ही भूमिका आधीपासून होती आणि आता पण राहणार आणि पुढे पण राहणार. आमच्याकडनं जेवढं काही सहकार्य प्रशासनाला करायचं असेल ते आम्ही करणार. खरोखरच या जिल्ह्यातले अवैध धंदे बंद झाले पाहिजे याची आमची भूमिका आहे. पण नौटंकीसाठी कोण काय करत असेल तर आम्ही त्याच्यावर नाही. पण जर खरोखर बंद करत असतील तर प्रशासनाबरोबर आम्ही 100% हे धंदे बंद झाले पाहिजेत, अवैध धंदे, ही दारू बंद झाली पाहिजे, गोवा बनावटीची दारू बंद झाली पाहिजे, ह्या भूमिकेशी शिवसेना ठाम आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.